बापू राजमाने, आप्पा पाटील, बापू राजमाने,
एकदा येऊन जा. मैदान जोमात आले, विश्वाचा दुडगुस पाहून जा.
सुभाष सोलंकर,
वाट पाहून पाहून डोळे थकून गेले, एकदा येऊन जा.
मच्छिंद्र दादा गोपने, मच्छिंद्र दादा,
काल्यानं बुलेट जिंकली, बुलेटवरती फेरफटका मारून जा.
वा वा,
आपल्या सर्व वस्तादांच्या वतीनं
नामदेव नाना मैदानात या.
वस्तादांना आदरणीय श्रद्धांजली,
साईड पंच म्हणून नाना या.
धन्यवाद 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 मार्कड सर.
आदरांजली. धन्यवाद.
एक नंबरच्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्तीला सुरुवात झाली. दादा shelke महाराष्ट्र केसरी विरुद्ध विशाल भोंदू, राजाभाऊ जाधव भीमानगर यांच्याकडून विश्वचरण कालीचरणला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि राजाभाऊ जाधव यांच्याकडून चालू कुस्तीला पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे. माझ्याकडं प्रसाद सस्तेचं बक्षीस आहे, कालीचरणचं नाही आलेलं. हे कुणाचं आहे? कालीचरणचं आहे का प्रसादचं आहे?
नाही, त्या प्रसादचा आहे पाचशे रुपये.
एक हजार प्रसादला दिले. किती येते आता? हा बरोबर आहे, बरोबर. शबास. हो, आणि अरे बाप रे, फंट चालतो दादा shelke विजय. अतिशय चांगल्यावरती चांगला विजय मिळवलेला आहे. दादा shelke विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. शबास. हो, डीजे थांबवा, हलगीवाले थांबवा.